नमस्कार. आता पूर्णाजी खूप विचार करत असतात की आम्ही प्रियासारखी मुलगी अश्विनच्या गळ्यात बांधली, आता अश्विनच्या आणि प्रियाचं आम्ही लग्न लावून दिलं आणि केवढी मोठी चूक केली, आता त्याची शिक्षा माझा अश्विन भोगणार असा विचार करत असतानाच पूर्णाजीला आता चक्कर येऊ लागते. पूर्णाजी आता त्यांच्या रूममध्ये चक्कर येऊन पडणार असतात. तेवढ्यात सायली येते. सायली येते आणि पूर्णाजींना पकडते आणि म्हणते, काय झालं पूर्णाजी, काय झालं? पण पूर्णाजी ह्या आता बेशुद्ध पडलेल्या असतात. बेशुद्ध पडलेल्या पूर्णाजीला सायली बेडवर झोपवते आणि सगळ्यांना आवाज येते. सगळेजण धावत येतात. सगळेजण म्हणतात, काय झालं, काय झालं सा सायली, असं का करते पूर्णाजी? त्यानंतर सायली म्हणते, मलासुद्धा माहिती नाही, पूर्णाजींना बहुतेक चक्कर आलेली आहे आणि त्या बेशुद्ध झालेल्या आहेत. आता हे ऐकताच सगळ्यांना मोठा धक्का बसला असतो. प्रताप म्हणतो, अर्जुन अरे पटकन अश्विनला फोन कर आणि अश्विनला इथे बोलवून घे. आता अर्जुन हा अश्विनला फोन करत असतो. इकडे अश्विन हा फोन उचलत नसतो. प्रताप म्हणतो, अरे काय झालं, अश्विन फोन उचलतोय ना, येतोय ना तो इकडे. त्यावर आता अर्जुन म्हणतो, नाही डॅडा, अश्विन फोनच उचलत नाहीये, तो रिसीव्हच करत नाहीये. ते ऐकल्यावर आता प्रतापला मोठा धक्का बसतो. प्रताप म्हणतो, आता काय करायचं? त्यानंतर आता सगळेच सुभेदार टेन्शनला आलेले असतात, कोणाला काय करायचं काहीही समजत नसतं. त्यावेळी आता इकडे अश्विन हा त्याच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरगिरी करत असतो आणि तो रुग्णांना तपासत असतो. त्याचं अचानक लक्ष जातं की आपल्या फोनवरती मिस कॉल आलेले आहेत, आपल्या फोनवरती दादाने कॉल केलेले आहेत. त्यामुळे तो आता घरी कॉल करतो. घरी कॉल केल्यावर घरी कोणीच कॉल रिसीव्ह करत नसतं. त्यानंतर आता अश्विन विचार करू लागतो. अश्विन धावत पळत घरी येतो. घरी येतो, बघतो तर काय, घरी कोणीच नसतं, कारण घरातील सर्वांनी आता पूर्णाजीला घेऊन हॉस्पिटलला जाण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि ते हॉस्पिटलला गेलेले असतात. इकडे हॉस्पिटलला पोचल्यावर ते सांगतात की असं असं आहे, आमची पूर्णाजी सिरियस आहे, लवकरात लवकर तुम्ही चेक करा. त्यानंतर डॉक्टर आता पूर्णाजीला चेक करू लागतात. पूर्णाजीला सलाईन लावली जाते. सलाईननंतर पूर्णाजीला शुद्ध येते आणि पूर्णाजी शुद्धीत आल्यावर सगळेच सुभेदार पूर्णाजीला भेटायला जातात. आता सगळे सुभेदार पूर्णाजीला भेटत असतात. पूर्णाजीला विचारत असतात, नेमकं काय झालं, तुला एवढा त्रास का झाला? त्यावेळी पूर्णाजी सांगू लागते. पूर्णाजीचं सगळेजण ऐकत असतात आणि म्हणत असतात, काही काळजी करू नको पूर्णाजी, तू काही होणार नाही, आपल्या अश्विनला आपण यातनं बाहेर काढू. आणि इकडे अश्विन हा आता पळत पळत हॉस्पिटलला आलेला असतो आणि तो धावत पळत पूर्णाजीकडे जातो आणि म्हणतो, पूर्णाजी नेमकं काय झालं तुला आणि तुला हॉस्पिटलला ॲडमिट करायची वेळ का आली? त्यानंतर आता घरातील सर्वच म्हणतात, अरे तुला काय कळतं का, पूर्णाजीची तब्येत बिघडली होती आणि ती बेशुद्ध झाली होती, म्हणून तुला आम्ही किती कॉल केले पण तू एकही कॉल रिसीव्ह केला नाही. त्यावर अश्विन म्हणतो, कसा करणार, मी रुग्णाला चेक करत होतो. आता इकडे सगळेच म्हणतात, त्यानंतर आम्ही पूर्णाईला हॉस्पिटलला घेऊन आलो. आता हे सगळं ऐकून अश्विनला धक्का बसला असतो. अश्विन सगळ्यांना विचारतो, काय झालं? त्यानंतर त्याला सगळं समजतं की ज्या वेळेला पूर्णाजीला चक्कर येत होती त्याच वेळेला सायली ही पूर्णाजीला सांभाळून धरली बसली होती. आता सायलीने सगळ्यांना सांगितलेलं असतं. हे ऐकल्यावर अश्विनचा पारा चढतो. अश्विन म्हणतो, ह्याच ह्याच सायलीने काहीतरी केलेलं आहे, ह्या सायलीमुळेच माझ्या पूर्णाजीवर ही वेळ आलेली आहे. आता हे सगळं ऐकून प्रतापला राग येतो. प्रताप पुढे जातो आणि अश्विनचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, जोपर्यंत तुला काही पूर्ण माहिती नाही तोपर्यंत त्या सायलीवर आरोप करू नको. त्या सायलीनेच आम्हाला सांगितलं म्हणून आम्ही पूर्णाजीला वेळेत हॉस्पिटलला घेऊन आलो, नाहीतर मोठा अनर्थ झाला असता. आता पुढे काय घडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.